नमस्कार, मी डॉक्टर चैतन्य शेंबेकर आणि मी आपणास आज सडन मॅटर्नल कोलॅप्स या विषयावर माहिती देणार आहे. हे माहिती देण्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला घाबरवण्यासाठी किंवा तुमचं टेन्शन वाढवण्यासाठी मुळीच नाही. उलट तुम्हाला या विषयावर माहिती व्हावी की जेणेकरून उद्या जर तुम्हाला असा काही प्रॉब्लेम झाला तर त्याला तुम्ही नीट आणि चांगल्या प्रकारे फेस करू शकाल आणि म्हणूनच आम्ही हा माहितीपूर्ण असा व्हिडिओ आपणासाठी सादर करतो आहोत. तर सडन मॅटर्नल कोलॅप्स याचा अर्थ होतो की अचानक भोवळ येणे किंवा बेशुद्धी येणे आणि हे प्रेग्नन्सीमध्ये किंवा प्रेग्नन्सीनंतर पहिल्या 6 आठवड्यामध्ये डिलिव्हरीच्या जर झालं तर त्याला सडन मॅटर्नल कोलॅप्स असं म्हणतात. त्याची कारणं अनेक असू शकतात आणि ती कारणं आपल्याला माहिती असायला पाहिजे की जेणेकरून तुम्हाला कळेल की कोणत्या कारणाने हे असं झालं किंवा असं होऊ शकतं. सर्वप्रथम अगदी मामूली किंवा क्षुल्लक कारणांमुळे सुद्धा सडन मॅटर्नल कोलॅप्स होऊ शकतो, जसं की चक्कर येणे किंवा भोवळ येणे किंवा शुगर कमी होणं, हायपोग्लायसेमिया, किंवा अचानक पोझिशन बदलल्यामुळे भोवळ येणे, ही कारणं देखील सडन मॅटर्नल कोलॅप्समध्ये येऊ शकतात. परंतु जास्त सिरियस किंवा अधिक गंभीर अशी जी कारणं आहेत त्याच्यामध्ये काही कारणं येतात, जसं की प्री ॲक्लेम्शिया म्हणजे जसं ब्लड प्रेशर वाढणं, ॲक्लेम्शिया म्हणजे ब्लड प्रेशर वाढल्यामुळे झटके येणं, ॲब्रप्शियो प्लासेंटा म्हणजे प्लासेंटा सेपरेट होऊन त्याच्यामागे क्लॉट जमा होणं, PPH म्हणजे ब्लिडिंग खूप जास्त होऊन त्याच्यामुळे भोवळ येणं किंवा चक्कर येणं, त्याच्यानंतर सेप्सिस म्हणजे इन्फेक्शन ज्याच्यामुळे की असं होऊ शकतं, आणि पल्मनरी एम्बोलिझम ज्याला ॲम्निओटिक फ्लुइड एम्बोलिझम असं म्हणतात, ज्याच्यामध्ये सडनली कधी कधी डिलिव्हरीच्या वेळेस किंवा डिलिव्हरीनंतर लगेच लंग्समध्ये पाणी जमा होऊन सडनली अशा प्रकारे प्रॉब्लेम येऊ शकतो. ही जी कारणं आहेत ही कारणं अधिक महत्त्वाची आणि गंभीर अशी आहेत. या कारणांचा जेव्हा आपण शोध घेतो तेव्हा महत्त्वाची गोष्ट ही आहे की prevention is better than cure. अर्थात जर तुम्ही या गोष्टी होऊच दिला नाहीत तर तुम्ही याच्यापासून स्वतःचं संरक्षण देखील करू शकता. समजा झाल्यात तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की ताबडतोब त्वरित आपल्या स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि ताबडतोब दवाखान्यामध्ये पोचा. घरी जर तुम्ही असाल तर ॲम्ब्युलन्स म्हणा किंवा गाडी तयार ठेवा आणि ताबडतोब हॉस्पिटलला पोचा, कारण या आजारामध्ये कधी क्षुल्लक कारण असू शकते, कधी गंभीर कारण पण असू शकते. पण जसं मी तुम्हाला सांगितलं, prevention is better than cure, त्या विषयावर जर विचार केला तर आपण हा आजार किंवा प्रॉब्लेम होऊच द्यायला नको. त्याकरता नियमित औषधोपचार करणं, नियमित प्रेग्नन्सीमध्ये स्त्रीरोग तज्ज्ञांची मदत घेणं, त्यांचा चेकअप त्यांच्याकडे चेकअपला जाणं, ब्लड प्रेशरचा रेकॉर्ड ठेवणं आणि या व्यतिरिक्त वॉर्निंग साईन्स अँड सिम्प्टम्सवर लक्ष देणं.
वॉर्निंग साईन्स म्हणजे काय हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. समजा तुमच्या पायावर सूज आली किंवा तुम्हाला ब्लिडिंग गेलं किंवा तुमच्या पोटामध्ये अचानक खूप दुखलं किंवा तुम्हाला डोकं दुखलं खूप जास्त किंवा तुम्हाला पोटामध्ये या ठिकाणी दुखलं, 9व्या किंवा 8व्या महिन्यामध्ये उलटी झाली आणि पोटामध्ये दुखायला लागलं, पोट कडक व्हायला लागलं, चक्कर यायला लागली, श्वास घ्यायला त्रास झाला, तर अशा वेळेस या सगळ्या सिम्पटम्सला किंवा या सगळ्या कारणांना वॉर्निंग साईन्स अँड सिम्पटम्स असं म्हणतात. आणि हे जर प्रॉब्लेम्स तुम्हाला असतील तर सर्वप्रथम तुम्ही डॉक्टरांकडे जा आणि डॉक्टरांना तुम्ही आपला प्रॉब्लेम सांगा. असं जर तुम्ही केलं, प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही व्यवस्थित चेकअप जर केलं आणि जर तुम्ही ब्लड प्रेशरचा रेकॉर्ड ठेवला तर निश्चितच तुम्हाला या प्रॉब्लेमपासून तुमचा बचाव होऊ शकतो. पुन्हा एकदा सांगतो, सडन मॅटर्नल कोलॅप्स ही कंडिशन जरी खूप कॉमन नसली तरी ती कोणालाही होऊ शकते. ती व्हायला नको म्हणून prevention is better than cure. योग्य वेळेस डॉक्टरचा सल्ला घेणं आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे न घाबरता याची माहिती घेऊन याच्यापैकी काही प्रॉब्लेम जर झाला तर त्याचा उपचार व्यवस्थित करणं हाच या व्हिडिओच्या मागचा उद्देश आहे. मी ॲमॉक्सच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने असे व्हिडिओज केलेले आहेत. Doctor Rajendra Singh Pardeshi, doctor Sujata Dalvi, doctor Rashmi Kahar यांचं मी विशेष अभिनंदन करतो आणि डॉक्टर रेवती राणे ज्यांनी हा व्हिडिओ बनवण्याचा साठी पुढाकार घेतला आहे त्यांचं देखील अभिनंदन करतो. आणि ॲमॉक्स या आमच्या स्त्रीरोग संघटनेतर्फे मी आपल्या सगळ्यांना हॅपी आणि हेल्दी प्रेग्नन्सी आणि हॅपी चाइल्ड बेअरिंग असं म्हणून मी आपली रजा घेतो. धन्यवाद. Thank you.